आता इथे शेतात तर कोण दिसत नाहीये, कोणाला विचारायचं? असंच कोणाच्या शेतात जाऊन बघू शकते का मी? मला काय, मला अभ्यास करायचा आहे बस, अजून काय? मला परीक्षण करायचं मातीचं आणि माझं काम मला करून घ्यायचं आहे. नमस्कार भाऊ, मी शेतकी अधिकारी.
भाऊ नाही.
ओ my God.
भाऊ नाही म्हणायचं.
अच्छा, मग काय बोलू? दादा?
दाजी, दाजी बोला, दाजी.
दाजी बोलू?
सगळं गाव मला दाजीच म्हणतं.
अच्छा, म्हणजे तुम्ही अच्छा, दाजी म्हणतात का तुम्हाला?
हो, दाजी.
Okay, okay, okay. मी आहे ना शेतकी अधिकारी म्हणून आलेली आहे, तर मला जरा माती परीक्षण करायची होती, कारण ज्या जागेत पीक चांगले येतं ना त्या मातीची पण परीक्षण चालू आहे आणि ज्या जागेत पीक येत नाही आहे, जसं आता ही ओसाड जागा आहे, तर ह्या ओसाड जागेचं का पीक येत नाही आहे ते परीक्षण करायचं होतं मला.
असं का? हे बघा, इथून अख्खी शेती मायवालीच आहे. इथून माग अख्खी मावालीच आहे. तुम्ही पुढून पहा नाही तर मागून पहा, माझीवालीच आहे.
हां, ही ही चांगली पीक आले हां. इथे इथे म्हणजे ही मातीचं ही चांगली आहे, टिकाऊ आणि उपजाऊ असते ना ती माती इथे. तर ही माती मला एका पॅकेटमध्ये घ्यायची आहे आणि जे हे आता हे इकडे बघा, एकच जागा आहे पण वातावरण वेगळं आहे, बरोबर ना?
हा, बरोबर.
हां, तर त्यातली पण ती मातीचं पॅकेट मला वेगळं घ्यायचं आहे, कारण मग का असं म्हणजे हे परीक्षण करायचं मला.
मग आमचा अभ्यास आहे ना, आमचा अभ्यास कसा आहे माहिती आहे का? जेवढे लफड्यावाले आले, जेवढ्या लफड्यावाल्यांनी घाण करून ठेवली.
लपडेवाले म्हणजे?
हे जंगट गुत्ता.
अच्छा, हां हां, ते म्हणजे
जेवढे लफड्यावाले आले तुम्हाला सांगतो, तेवढ्या जागा त्यांना मा पिकच येत नाही. त्या मातीचं पहिले परीक्षण करा तुम्ही.
असं असं काय नसतं हो शास्त्रामध्ये, असं नाही, ते वेगळं तुमचं म्हणजे असं वाटतंय.
तुम्ही हे बघा ना, आता आता हे बघा, माझी मकाची ही मका आहे ना एवढी, ही नुसती खालीवर खालीवर नुसते ढांबे ढसके ढांबे ढसके.
हां हां हां. अच्छा, बघू शकते का मग मी जरा आत जाऊन?
मग चला ना, बघू शकते म्हणजे तुम्हाला डायरेक्ट घेतो मी मध्ये, चला.
हां, म्हणजे असं.
तुम्ही माग माग या, तुम्हाला मी दाखवतो सगळं करून. चला या मागे.
हां हां हां. हा, इथली थोडी ही माती घ्या जरा एक पॅकेट.
या मागे. नाही नाही, इथली नंतर घ्या, पहिले मध्ये मध्ये चला, मध्ये चला. तुम्ही या मग मागे या.
हां, पण अहो एवढ्या आतमध्ये नको मला, मातीचं परीक्षण काही कुठेही करू शकतोय ना.
मॅडम, मॅडम तुम्हाला ती जागा दाखवितो मी. हे बघा, इकडची मका गंज मोठी आहे. काय बोललो का तुम्हाला त्याबद्दल?
हां हां.
तुम्ही इकडे लाजू नका, इकडे.
अहो लाजत नाही. हे कसं मातीचं परीक्षण चालू आहे तर मी कुठे, हां इथे जरा बुटकी मका दिसते ना.
अहो तुम्ही या तर खरी, इकडे या तुम्ही. ही बुट्टी का बरं आहे?
हां हां हां.
माझ्या दृष्टीने ही बुट्टी का बरं आहे माहितीये का?
हां.
लोक येऊन इथं घाण करू राहिले.
घाण म्हणजे काही तुमच्या इथे संडास बाथरूम नाहीये का?
अहो ती घाण नाही, हे कॉलेजच्या लफड्या लुफड्यावाले पोरं पोरी काय करते माहितीये का?
मग? हां हां हां.
इथं या आणि इथंच इथंच आडवे पडत.
अच्छा.
त्याच्यामुळे हे गावात आहे ना, मी माझ्या बायकोला आहे ना, माझ्या बायकोला सांगतो मी, माझ्या बायकोला पहिले ना ती चिठ्ठी असावं लागेल पहिले. सगळा दोष तिचा आहे.
हा मग.
हे गाबाळ जर केलं नसतं ना तर इथं ते लोक कशाला झोपायला आले असते?
कसलं गबाळ म्हणजे?
हो, हे गाबाळ आहे ना खाली, हे गवत.
हा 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 मग तुम्ही काही कामाला माणसं नाही लावत का बाहेरची, राखण वगैरे करायला?
मी फक्त रात्रीच लावितो.
काय काय करायला?
जुगारचा आकडा.
म्हणजे अड्डा वगैरे असं आहे का? जुगार म्हणजे?
मला आहे ना बाई, मला फक्त रात्रीची लावायची सवय.
काय लावता?
जुगारचा आकडा, मटका.
अच्छा, हा हा, म्हणजे इथं शेतात?
हा.
शेतात?
शेतातच लावितो मी, म्हणून ते मक्का बारीक राहिली. मग नेमकं काय आहे, तुम्ही थोड्याशा वाका आणि घ्या माती, मी वरून पाहतो तुम्हाला.
हं. नाही, असं करा ना, तुम्ही द्या ना आणून.
हा?
आणून द्या तुम्ही. तुम्ही वाकून द्या आणून.
मला काही गरज नाही, तुम्हाला गरज आहे.
गरज तर आहे मला, म्हणजे नाही का.
मग? तुम्हीच घ्या.
हम्म.
मला काही गरज नाही, मी काल वाकू? मी लावण्यानेच आणतो.
आ, काय बोलले का तुम्ही?
हा, मी काम लावण्यानेच आणतो असं.
अहो, पण आता चिखल पण आहे ना, असं वाटतंय मला.
हो, या बा, इकडं पा तुम्ही ना.
हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही लय येड्या राहिला.
नाही नाही, वेड नाही हो. ही ओली माती आहे ना, तर ती कसं हवेला असं परीक्षण करायचं असतं. म्हणजे समजतं की ही मातीचा कल कुठे. समजा आता माती ती इथेच पडली तर असं समजायचं की त्या जागेत उपजाऊ पीक येतं, आणि जर हवेनं अशी जर माती त्या साईडला गेली.
बरं. बरं मॅडम, मी काय म्हणतो, तुमचं लग्न झालं का?
हो, माझं लग्न झालेलं आहे. का हो?
हा का?
हम्म.
तुमचा नवरा करीतो का?
काय?
कामधाम?
हो.
करीतो का?
हम्म. काम तर आमचं असतंच.
दिवसा करीतो का रात्री करीतो?
काम दिवसाचंच आहे. तर हां.
दिवसाच करीतो का? आणि तुम्ही हे लोकांच्या मात्या उचलिता का?
माती उचलायची म्हणजे मी परीक्षण करते ना, तर माझं काम तेच आहे.
एवढी परीक्षण करा ना, सांगा ना किती लपड्यावाले येऊन गेले इथं. किती किती घाण आहे माय मातीत, किती घाण आहे ना, तुम्ही मला मला करून दाखवा ना.
अहो, तसं नाही सांगू शकत.
धरा, माय मातीतली घाण दाखवा मला किती.
घाणीचा प्रश्न नाहीये म्हणजे.
अहो, तुम्हाला सांगतो, इतका इतका तुम्हाला सांगतो निस्त्या इथं आहे ना, इथं सगळा कचरा झाला.
पीक तर बघा आता इथं पण थोडंसं उंच आहे हे मका, हां, नंतर इथे छोटी, म्हणजे काहीतरी कमी आहे इथे.
कमी तुम्हाला ही माती दिली ना, हिच्यावाला परीक्षण करा आणि मला लगेच सांगा यात किती लोकांनी इथं घाण केली ते.
मग शे हो, असं कसं सांगू शकते याच्यावरून नाही सांगू शकत.
अहो, तुम्हाला सांगतो, काही काही तर इतके बेकार आहे.
हम्म.
अक्षरशः तुम्हाला सांगतो, साखरीच्या पिशा आणत्या हो, साखरीच्या पिशा.
ते कशाला? हां, कशाला?
हा, इथं घाण करायला. अरे बाई, तू बी खरंच भेटली हो.
घाण.
जाय बरं, तू निघ बरं इथून बाहेर.
हां हां हां, घाण म्हणजे मला काय टॉयलेट वगैरे इकडे नाही का तुमच्या इकडे?
निघा तुम्ही बाहेर. टॉयलेट नाही.
हां.
कार्यक्रम करायला येते इथं, तुम्हाला बी समजत नाही.
आ, असं चाललंय काय?
हा, चांगला बोलायचं मत घेती.
नाही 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 नाही, असं नाही म्हणजे.
काही इच्छा आहे का तुमची?
नाही हो, म्हणजे तुम्ही काही करायचा इरादा आहे का तुमचा?
तुमची इच्छा असेल तर, माझं बळजबरी नाही कोणावर असं.
नाही नाही नाही.
मग चला ना.
हां, निघा.
माझी बळजबरी नाही करीत मी कोणावर कधीच.
हां, मला एक इथलं एक हे भरून द्या, छोटंसं पाऊच, आणि तिथलं एक पाऊच भरून द्या. हां.
अहो, तुम्ही जेवढं घ्यायचं तेवढं घ्या ना, हे बा ना. तुमच्या तुम्ही तुमच्या दोन्ही हातात घ्या मावलं.
हां ना.
हा.
हां, ही कसं उपजाऊ जमीन आहे.
हा.
हां, ही उपजाऊ जमीन आहे आणि जे म्हणजे कसं इथं बारमाही शेती होती का इथं?
हा?
बारमाही शेती होती?
12 महिने करीतो मी, 12 महिने करतो. तुम्ही नाही करते का? हं?
नाही, म्हणजे बारमाही शेती म्हणजे कसं पावसाळी, उन्हाळी किंवा विहिरीच्या पाण्यावरची.
नाही, मी 12 महिने करतो, 12 महिने.
मग?
कधी या तुम्ही, तुम्हाला वाढायला दिसेल मावाला.
हां, तेच म्हणजे इथलं कस चांगलं आहे, जमिनीचा कस चांगला आहे.
कस चांगलं आहे, पण या लोकांनी घाण केली ना. इथं इथं उठ पड, ह्या इथं कॉलेज आहे, उठ पड इथंच.
हम्म.
कोणी आणले का केली लावून इथं. अहो, अक्षरशः तुम्हाला.
हां, मग तुमच्या बायकोला पण तुम्ही येता का घेऊन इथं?
कोणाला?
तुमच्या बायकोला.
माय बायको तर पुरी घोड्याच्या पोटची हो.
का?
हा, माय बायको ना करूनच देत नाही मला.
म्हणजे? मग तुम्ही काय दुसऱ्यांचं बघत बसता काय करताय ते?
कोण?
आता तुम्ही बोलते की कॉलेजची पोरं आली.
व्हिडिओ शूटिंग शूटिंग काढायले मी पोरायच्या हा, इथं इथं आता फोन इथं नाही माझ्याकडे, इकला मी.
हां, बघू बघू. हां, का बरं?
हा, कडकी आली होती.
अहो.
कोण आलं ते? आवाज देते कोणतरी.
माय बायको आली. चला ना, ओळख करून देतो तुमची.
मग आता? हां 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 हां, हो हो.
हळूहळू या, हात धरा मा. मा हात धरा, हळूहळू या, वजेच्या बरं का.
हो हो हो.
हळूहळू बरं का मॅडम, मॅडम तुम्हाला लागेल हळूहळू.
का?
नाही नाही, असं नाही लागणार मला.
मॅडम, मॅडम या या, हळूहळू या.
हो.
हे काय चाललं?
हळूहळू या. अगं, ते मॅडमला दाखवत होतो मध्ये नेऊन.
काय काय दाखवत होते?
माती माती.
हो, ही माती परीक्षण चाललंय ना.
हे असं हात धरून?
नाही ते कूस आहे ना,
हा,
मॅडमला सवय नाही ना.
कूस आहे ना, कूस आहे ना झाडांना. आणि
कुशाल मक्कत घेऊन गेले बाई, कोण बाईन कोण नाही. हा,
ही हं.
मॅडम, तुमच्या इथं लागलो.
हा, तेच.
का काय मानावऱ्याला मक्कत काय घेऊन गेली होती का?
जमिनीचा कस बघायचंय.
काय कस?
कस जमिनीचा.
तो रस काढून आले असन तू.
हं?
जमिनीचं कस पाहायला गेली म्हणे.
ए ए, सरकारी अधिकारी आहे, बोलू नको, ते देईल कंप्लेंट बिम्प्लेट ठोकून. मग का पागल आहे का तू, येडी का तू?
तुम्ही नका शहाणपणा शिकू मला, तुम्ही कशा मला माहिती.
किती ओ my God, कशी बाई,
बायको बायको आहे माझी.
हा,
काही मॅनच नाहीये आणि किती किंचाळून बोलते. मी म्हणजे चांगल्या कामासाठी आली ना.
अगं अगं
काय चांगलं का मला मानावऱ्याला मक्कत न्यायला आली का? तुला लाज कशी नाही वाटली का पटक बाबाने?
मी अगं मी
अगं, पण एवढे लपड्यावले आता तवा तवा तो काय शिवेल राहते का तवाली? हा,
त्याच्यावर 10 डबे राखेल पडू दे, मला काही घेणं नाही. तू घेऊन कस काय गेला तिला ते सांग.
तू तू अरे तुला करायला लागले काय?
हा, मग दुसऱ्या बाईला कस काय नेला मधी?
मग ती तर मला पडाय का?
का ग, तू मानावर कधीपासून चालू आहे?
मॅडम.
हा?
मॅडम, तुमचं मला लपड आहे का?
मी ऐकून घ्या जरा, मी बाहेरूनच इथून जमिनीचा कस बघायला माती घेणार होती.
मॅडम. मॅडम, तुमचं मला लपड आहे का?
नाही.
मग ही कसं
तुमचं
आता ती नाहीच म्हणणार आहे ना?
काय म्हणून राहिली? हं?
हा, ती नाहीच म्हणणार आहे ना?
नाही नाही नाही.
ती काय वाचून दाखवणार आहे का? नाही मा हाय बाई.
ए तुला बोल
नाही, तुम्हाला जर वाटत असेल
हा.
मॅडम.
तर नंतर परत येईल मग मी. कॉलेजची मित्रमैत्रिणी तो व्हिडिओ दाखवा मला.
Bye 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 bye, नंतर परत येईन म्हणे.
madam.
ऐकलं का? कानात त्या खिच टोकले का काय?
नाही, हे ह्या जमिनीचा कस घेतला मी, आता त्या जमिनीचा कस मी
मॅडम, तुम्ही जा. मॅडम, तुम्ही जा. नाही तर तुम्हाला तुम्हाला
हा,
नंतर घेईन.
मॅडम.
तो कस काढी ते, चल तू.
मॅडम, तुम्ही जा इथून, नाही तर आडवी पाणी तुम्हाला ती.
नाही, तो कस काढी ते, थांब.
मॅडम, तुम्ही जा. मॅडम, तुम्ही जा. ए ए ए, तुझ्या आईला, तुझ्या आईला तुझ्या एवढी बोलती कुत्रे.
तू तू का बरं मला हे करू राहिली? हं? हं? हं?
हं? मग मला कावर कार्यक्रम करून देत नाही? मला कावर कार्यक्रम किती 3-4 दिवस झाले कार्यक्रम करून दिले नाही.
म्हणजे मी कार्यक्रम
चला, आज मकातच घेतो.
मग का तुम्ही त्या बाई संग काय करीत होते ते सांगा मला पहिले.
चल चल. बरं, जाऊ द्या बाय. आता तिच्यासोबत जर कार्यक्रम केला, एक मिनिट ऐक, एक एक मिनिट ऐक, एक मिनिट ऐक का बाय.
तुम्ही तिच्यासोबत कार्यक्रम केला ना? मला माहित चांगली खापा खापा घेतली असेल मधी.
कार्यक्रम केला ना, बरोबर आहे तो म्हणणं आहे, तर मग आता रेंज नाही यायला पाहिजे ना, खरं आहे की नाही?
हा.
रेंज यायला नाही पाहिजे ना. चल मकात.
पाहते आता हातात घेऊन पाहते, जर कधी त्याला रेंज नाही आली ना, रबरवानी वडीन मग.
खपा खपा नाही. हा
हा, काय मग.
हा, चल चल चल.